Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि आज मला थोडं बाहेर जायचं आहे. ते कुठे ते तुम्हाला नंतर कळेलच. त्यासाठी मी 5:30लाच लागले आहे स्वयंपाकाला. आत्ता आदिराज आला आहे स्कूलवरून आणि त्याला पाहिजे होतं ॲपल. ॲपलसाठी तो रडतोय बघा आल्या आल्या. त्याला ॲपल दररोज एक खावंच लागतं आणि मी आता भरपूर दिवस झाले मार्केटला गेले नाही, त्याच्यामुळे आणले नाहीत, घरात ॲपल नाही आहे. तर ॲपलचं सोडलं त्यांना, आता मोबाईल धरला की मला मोबाईलच पाहिजे, मोबाईलच पाहिजे. मी त्याला म्हटलं 5 मिनटं थांब, पण त्याला काय दम निघत नव्हता. तर त्यानं स्कूलचा ड्रेस चेंज नाही केला, काय नाही, त्याचं रडणं चालूच होतं. तर इथे बघा लाईट बिल आलेलं, लाईट बिल मी घेतलं. आता बघते किती आलं आहे. तर आम्हाला 2000च्या वरती आलं आहे बिल. एक्झॅक्ट मी बघितलं नाही किती आलं आहे. तर 2000च्या वरतीच येतं आम्हाला, याच रेंजमध्ये येतं दर महिन्याला. कारण की AC आमचा रात्रभर चालू असतो, कारण यांना AC शिवाय झोपच येत नाही. त्याच्यामुळे फॅन, AC हे ते दिवसभर, फ्रीज वगैरे चालू असते, त्याच्यामुळे बरं आहे, ओके एवढं बिल आम्हाला. तर बघा त्याच्यानंतर मी मटकीचं कालवण केलं, भाकरी केल्या. तर गडबडीत बघा भाकरी इथे करपली थोडीशी. तर मला जायचं होतं आमच्या इथल्या मंडळामध्ये, आज खेळ पैठणीचा होता, म्हणजे होम मिनिस्टर होता आणि हळदी कुंकू पण होतं, तर त्यासाठीच मला जायचं होतं. तर मी 5:30चा टायमिंग होता, तर आत्ता 6:30 वाजलेले, तरीसुद्धा कार्यक्रम चालू झाला नव्हता. आणि मी शेजारच्या मुलीला, जवळच आहे मंडळ, मग तिथं बघायला लावलं होतं की जा बायका वगैरे आलेत का, कार्यक्रम चालू झाला का बघून ये. तर ती बघून आली, तर नव्हतं झालं. तिच्या बोलण्याच्या नादात ना माझी इकडं लास्टची भाकरी जी होती ती थोडीशी करपली. अगोदर खालून पण करपलेली, वरून पण करपली, पण जाऊ द्या एवढी नाही करपली. तर भाकरी झाल्या, कालवण झालं मटकीचं. हे बघा, तर यांना तर मटकीचं कालवण आवडत नाही आणि आता म्हणतील तुला जायचंय म्हणून पटकन कसं तरी काय ते केलं मटकीचं कालवण. तर जाऊ दे, ते नाही खाणार म्हणले तर त्यांना दुसरं काहीतरी करायला येईल. आणि बघूया गेममध्ये पुढं काय होतंय काय नाही, फक्त खेळायचंय. जिंकेल नाही जिंकेल नंतरचा प्रश्न आहे, पण एक एक्साइटमेंट आहे आणि खेळायचंय मला. तर त्यामुळे आता मी फटाफट उरकलं. आत्ताच त्या शेजारच्या मुलीला म्हटलं बघून ये तिथं झाले का. 5चा टायमिंग होता, अजून कोणच नाहीये. तर आता भांडी घासते, सगळं उरकते मी, माझं तर उरकून बसते, साडी वगैरे नेसते, कारण हळदी कुंकू पण आहे. हळदी कुंकूला थांबेल नाही थांबेल माहीत नाही, पण खेळ पैठणीचा आहे तो तर आपण पार्टिसिपेट होणार. मी काय पुढं व्हायचंय ते होईल, पण पार्टिसिपेट तर होणार. आणि आराध्या येईल 6:30ला, तोपर्यंत सगळं उरकते. ते आल्यानंतर नाश्ता वगैरे करू आणि मग तोपर्यंत होईल बहुतेक चालू, मग तोपर्यंत तेव्हा जाईल. तर कंटिन्यू करा, असंच उरकते मी पटपट.
कपडे
काही लोक टिपऱ्या म्हणतात.
महाराष्ट्रामध्ये त्याला टिपऱ्या असं म्हणतात. जे लोक जुने आहेत, गावामधनं आलेले आहेत, त्यांना माहिती आहे की टिपऱ्या ह्या खेळल्याच जातात आणि तसं टिपऱ्यांचा खेळ खेळणार आहोत. पण मुंबईत टिपऱ्या नाही, टकोरी जास्त आहे, त्यामुळे आपण टाळ्याने हात मजबूत करूया. ठीक आहे, आपण गरबा खेळूया. गरबा खेळत असताना
तर 8:15ला फायनली गेम चालू झाला आणि त्या पहिल्याच गेममध्ये मी गेलेले खेळायला. तर त्याच्यामध्ये आम्ही 5 जणी जिंकलो, त्याच्यामध्ये मी पण होते आणि आम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये गेलो होतो. तर दुसरा राऊंड हा होता, म्हणजे वेगवेगळ्या बायका होत्या, असे 3 राऊंड घेतलेले. तर यांना गरबा खेळत खेळत ते जे का सांगतील तेवढ्यांचा ग्रुप बनवायचा होता आणि जे राहील ते आऊट असं. परत तिसऱ्या ग्रुपमध्ये हा गेम होता की हे पास करायचं आणि ज्याच्या हातामध्ये येईल ते आऊट असं.
चला, ज्यांच्या हातात.
आणि हा परत सेकंड राऊंड चालू झाला आमचा की आम्ही 5 जणी जिंकलेलो त्याच्यामध्ये. तर माझ्या बाजूला ग्रीन थोडीशी येलो कलरची जी लेडीज आहे ती जिंकली, ती पैठणी जिंकली. पहिल्या राऊंडमध्ये आमचा गेम होता, ते रिंग होत्या, ते म्हणजे अशा पूर्ण अंगातून काढायच्या आणि पास करायच्या असा होता. सेकंडवाला हा गेम होता की ते डोक्यावर ठेवायचा आणि लाईन क्रॉस करायची, सगळ्यात पहिल्यांदा करेल ती पुढच्या राऊंडमध्ये जाईल असं होतं. तर याच्यामध्ये मी हरले. आणि बघा परत हा सेकंडचा राऊंड होता, म्हणजे ज्या सेकंड राऊंडमध्ये 5 बायका जिंकलेल्या त्यांचा हा गेम दिलेला, सगळ्यांना वेगवेगळा गेम होता. तर हा हाताला एक रस्सी बांधलेली, त्याला एक बॉल होता आणि खालचा बॉल ते ढकलायचा होता, लाईन क्रॉस करायची होती. तर याच्यामध्ये एक लेडीज जिंकली. तर असे लास्टला 3 हे काढले आणि परत त्यांच्यामध्ये गेम झाला असं. तर स्टार्टिंगला तर अगोदर बायका येतच नव्हत्या खेळायला, खूप लेट आल्या सगळ्या, खूप म्हणजे खूपच लेट झाला त्यामुळे कार्यक्रमाला. आणि आरतीसुद्धा आजची झालेली नव्हती. 10:15 वाजता मी फायनल झालं खेळ पैठणीचा झाल्यानंतर, winner झाल्यानंतर मग मी घरी गेले. यांचा पण कॉल आलेला, मग मी 10:15 10:30ला घरी आले. तर बघा माझं खूप डोकं दुखायला लागलेलं, खूप म्हणजे खूप, आणि भूक पण लागलेली. तर मग जेवण वगैरे केले आणि पुढे व्हिडिओ काय कंटिन्यू नाही मला करता आला, कारण माझं डोकं खूप दुखत होतं. पूर्ण मी डोकं बांधते, माझं एवढं डोकं दुखतं मला काहीच सुचत नाही. काल सेम तसंच झालं मला, कारण कंटिन्यू 2-3 तास तिथं गेम वगैरे चालू होतं. मी तर एवढी म्हणजे खेळली मी, पहिल्या राऊंडमध्ये गेले होते मी सेकंड ह्याला, आणि सेकंड राऊंड जेव्हा घेतला तेव्हा मी आऊट झाले. आणि फायनलपर्यंत मी बसले, हळदी कुंकूला नाही बसले, कारण 10:30ला मी आले तेव्हा फायनल झालेली. त्याच्यानंतर आरती होती देव बाप्पाची, आरतीच्या नंतर हळदी कुंकू होतं, म्हणजे 11 वाजून गेल्यानंतर हळदी कुंकू चालू झालं. तर ह्यांचे पण फोन येत होते ये म्हणून, मग मी आले आणि मला पण कॅपॅसिटी नव्हती, भूक वगैरे लागलेली आणि मग मी आले, त्यामुळे काय व्हिडिओ नाही कंटिन्यू केला. तर त्या दिवशी महिलांची संगीत खुर्ची होती, त्याच्यामध्ये पण मी पार्टिसिपेट झालेले आणि त्याच्यामध्ये मी winner झाले. त्याच्यातला पण थोडासाच व्हिडिओ आराध्यानं काढलाय, सॉरी आराध्यानं तिला काढ काढ म्हणत असताना तिला लाज वाटते आणि ती नाही काढत, तिनं त्याच्यातनं थोडासा व्हिडिओ घेतलाय, तो मी आता दाखवते पुढं तुम्हाला, लास्टपर्यंत बघा. पण मी जिंकले जेव्हा तेव्हाचा नाही आहे व्हिडिओ, तर मी winner झाले. अजून त्याचं काय गिफ्ट वगैरे मिळालं नाही, ते बक्षीस समारंभ आहे त्या दिवशी मिळणार आहे. तर पैठणीच्या ह्याच्यात नाही, पण संगीत खुर्चीमध्ये सलग 2 वर्ष झाली मीच winner होते, फर्स्ट मीच येते.
तर संगीत खुर्ची ज्या दिवशी होती त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे आणि खूप कमी बायका होत्या, खूप म्हणजे खूप. नंतर आल्या पण खेळायला कोण येत नाही बघा, समोर कोण येत नाही, किती रिक्वेस्ट करतात ती लोकं, पण नको, सगळ्यांना लाज वगैरे वाटती. तिथं बघायला येतात पण खेळायला कोणीच उतरत नाही, असं होतं. पण आल्या होत्या बऱ्यापैकी. तर पहिल्याच राऊंडला मी गेले होते, पहिल्या राऊंडमध्ये मी जिंकले, मी जिंकले म्हणजे पुढच्या राऊंडमध्ये गेले. तर बऱ्याच अशा बायका असतात की इच्छा तर असती पण कॉन्फिडन्स नसतो किंवा नको वाटतं, लाज वाटती आणि मग नंतर कुठंतरी आपण हे करत बसतो की जायला पाहिजे होतं खेळायला किंवा काय लाज वगैरे वाटती. तर असं काय नाही करायचं. मलासुद्धा आधी तसंच वाटत होतं. तर 2 वर्षापूर्वी आम्ही असंच संगीत खुर्ची बघायला गेलो आणि मला दीदीनं फोर्स केला की जा तू पण खेळाय. मी नको नको म्हणत होते, ती म्हणली जा काय नाही होत. गेले आणि मग माझा कॉन्फिडन्स वाढला. आता मला काय नाही वाटत, मी प्रत्येक ह्याच्यात भाग घेत असते, जिंकू नाही जिंकू नंतरचा प्रश्न, पण खेळायचं तेवढीच आपल्या लाईफमध्ये एन्जॉय करायचा. तर फायनलमध्ये आम्ही दोघी राहिलो होतो. आता बघा ब्लू ड्रेस घातला आहे तो मी आहे आणि या साडीवाल्या आम्ही दोघी फायनलला गेलो, म्हणजे मी फर्स्ट आले आणि त्या सेकंड आल्या. तर 2 वर्ष झाली मी खेळते आणि दोन्ही पण वर्षी मीच winner झाली आहे संगीत खुर्चीमध्ये. आणि याच्या आधी मी कधीच खेळलेले नव्हते संगीत खुर्ची किंवा काय बाहेर, असं कधीच खेळले नव्हते. स्टार्टिंगलाच मी खेळले आणि आता 2 वर्ष सलग मी winner होते.
असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा, कारण आपले सबस्क्रायबर वाढत पण नाही आहेत. तुम्ही लाईक पण नाही करत, कमेंट्स पण नाही करत. वाईट का होईना, चांगली वाईट कसली का होईना कमेंट करा. काय वाटत असेल, तुम्ही बघितला असेल थोडाफार ब्लॉग, आणि ब्लॉग कंटिन्यू बघा, आदला मधला बघून मग म्हणजे कमेंट करतात, तर तसं नका करू, पूर्ण ब्लॉग बघा आणि नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब पण करा. बाय.